असा ढोल धडाडला.
दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी kudalcha राजा सनराज या मंडळाची पूजा संपन्न झाली आणि या पूजेसाठी उपस्थित आमचे बालपणीचे मित्र अनिकेत दादा ननावरे यांनी उपस्थिती दाखवली. तर आणि त्यांनी जेवणाचा आनंद देखील घेतला. तर त्यांचं आपण एक दोन मिनिटात मनोगत ऐकूया, नक्की त्यांना काय वाटतंय. जेवण कसं होतं सर?
ओके.
तुम्हाला आमच्या मंडळाबद्दल काय दोन शब्द जरा व्यक्त करा.
मी नववीत असताना हे मंडळ स्थापन झालं, त्यावेळेस मी पण या मंडळात होतो आणि आज पण पण आहे. असं काही नाही आहे दुसऱ्या मंडळात आहे, तिसऱ्या मंडळात आहे, परंतु जे मंडळ स्थापन केलं त्यासाठी आम्ही होतो हे सर्वांना माहीत आहे.
माहित
जे जुने मित्र आहेत त्यांना माहीत आहे हे मंडळ स्थापन कोणी केलं, त्यांना पण माहीत आहे. आणि आम्ही मंडळ असं त्या कोपऱ्यात उभं केलं होतं त्यावेळेस, आणि तेव्हापासून आमची दोन चार मंडळात खुन्नस पण होती, दोन मंडळं उभी राहिलेली, परंतु आमचा एकनिष्ठ विचार होता. आजपर्यंत हे मंडळ स्थापन केलं रवी मोरे या व्यक्तीमुळे हे मंडळ कायम उभं राहिलं, त्याचा शतशः आभार. आम्ही लांब आहोत पण रवी मोरे हा एकनिष्ठ माणूस आहे, त्याच्यामुळे मंडळ उभं राहिलेलं आहे कायम. आणि राकेश शेवते, सुशील पांडागळे हे जे एकनिष्ठ राहिले कायम.
सूरज सूरज शिंदे सूरज शिंदे.
आम्ही जरी वेगळीकडे गेलो असलो पण आमचा सूरजसिंह शिंदे, सूरज दादा नाही, सूरज सिंह शिंदे नाव आहे त्यांचं, एवढं पण मला आठवतंय. आणि अजून एक कार्यकर्ता होता आमचा स्वप्नील जंगम, जिसमें दम होय स्वप्नील जंगम.
चित्राचं मोठा वर्ष अध्यक्ष असणारे रवींद्रनाथ भवननाथ मोरे यांचं मनोगत आपण एक दोन शब्दात ऐकूयात, बघूयात त्यांचं नक्की मत काय आहे ते.
बोल, काय म्हणायचं सांग मला.
बोल आपलं मंडळा मंडळाबद्दल बोल.
मंडळाबद्दल बोल.
आपलं मंडळ
टोटल पंधरा वर्ष झाले मी अध्यक्ष मंडळाचा. काय जबाबदारी काय म्हणजे कुठले काय कमी पडून दिलं नाही आतापर्यंत मंडळाला. वाटल्यास पदरचे पैसे खर्च करून पदरचे वस्तू गांठून मंडळ चालवले आतापर्यंत.
आणि इथून पुढे पण देखील
इथून पुढे आता दुसऱ्याकडे जबाबदारी आहे, आमची माघार आहे.
नाही नाही
नाही
जबाबदारी जरी दुसऱ्याकडे असली तरी साथ काही सोडणार नाहीत.
नाही, आमची माघार आहे, आमची सुचली आता.
आणि
तिथे बोलणार रव्याच्या हातामध्ये पाच अंगठ्या होत्या.
रवींद्र मोरे यांच्या हातामध्ये जवळजवळ सोन्याच्या पाच अंगठ्या होत्या, पण मंडळासाठी त्यांच्या हातामध्ये आता एक सुद्धा अंगठी नाही. सगळी जी काही अंगठीचा जो काही खर्च आहे तो त्यांनी मंडळासाठी अर्पण केला, म्हणून हे मंडळ आजपर्यंत उभं आहे. आणि अनिकेत दादांच्या तोंडातनं त्यांच्याबद्दलचे जरा गौरव गार आपण ऐकूयात. अनिकेत दादा ननावरे.
जे रवी मोरेंनी केले म्हणजे रवी दादाच म्हणावं लागेल, कारण या मंडळात त्यांना तेवढा मान आहे आणि असणार, कायम राहणार. आणि वर्गातलं मस्ताना दोन मंडळ स्थापन झाली होती, एक शिवसूर्य आणि एक सनराज. आम्ही आठवीत असताना ही मंडळ दोन स्थापन झाली. दोन्ही मंडळात सगळे पोरं होती, परंतु या मंडळाच्या दोन्ही मंडळाचे जे आजपर्यंत जे वजन आहे ते रवी मोरेमुळे आहे. सनराज मित्र मंडळाचं जे वजन आहे ते खास रवीमुळे आहे, राकेशमुळे आहे, सूरज सिंह शिंदोमुळे आहे, सुशील कुमार पांडागळेमुळे आहे. बारक्या पांडागळे जरी हे आमचे लहान बंधूचे मित्र असले तरी त्यांचा पण सर्वस्व मोठा वाटा आहे या मंडळात. परंतु एक गोष्ट महत्वाची सांगायची झाली तर जे यांनी देवासाठी केलेले त्यांना काहीही कमी पडणार नाही, एवढं तर माझं नक्की मत आहे. आणि हे मंडळ कायम असंच उभं राहणार, यांना देव अशीच साथ देणार, एवढीच माझी प्रार्थना आहे. आणि हे सनराज मित्र मंडळासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
त्यानंतर आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष स्वप्नील दादा शेवते यांचं देखील आपण मत ऐकूया. स्वप्नील दादा शेवते, आपल्याला काय वाटतं मंडळाबद्दल, जरा दोन शब्दात व्यक्त व्हायचे.
सनराज मित्रमंडळ कुडाळ, आम्ही हे दहावीच्या वर्गात असताना खूप नाही, आठवीमध्ये केलं तेव्हा आपण तिकडे गेलो, दहावीत असताना आपण इकडे चालू केलं. कॅनेल कॅनेलच्या आम्ही पाटाला जाऊन जाऊन लाकडं आणून मंडळ उभं केलं होतं तेव्हा बारक्या ह्याच्यामध्ये. आता आता आम्ही खूप मोठा खर्च करतोय. पण कुडाळ गावामध्ये सांगायचं झालं, सर्वात मोठे व्यवस्था तर असेल तर मूर्तीसाठी आम्ही खूप प्रसिद्ध होतो. आणि कुडाळ गावाचा जो आगमन सोहळा होता तो त्याची सुरुवात आम्ही केली. आमच्याशिवाय आगमन सोहळा होत नव्हता. कुडाळ गावाची लोक वाट पाहत होती की सहा वाजता सनराजची मूर्ती समोरून येईल आणि आम्ही ते बघू. आणि त्यावेळेला जो थाट होता सनराजचा तो आजपर्यंत आम्ही कायम ठेवलाय. त्यामुळे इथून पुढे तर आम्ही ठेवणारच, त्यात काय विषयच नाही. आणि सनराज मंडळ मंडळाला खूप बारा बलुतेदार लोक सामील झाली मंडळामध्ये, सहकार्य करतात. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असं की हे कुठल्या वैयक्तिक आळीसाठी किंवा एका समाजासाठी बंदिस्त नाहीये. आमच्या मंडळामध्ये प्रत्येक समाजाची लोक इथे आहेत आणि ती तेवढ्याच ताकदीने आमच्या पाठीमागे उभे आहेत. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ खूप मोठे मोठे आहेत, जसं की आदित्यदादा शिंदे, धीरजदादा शिंदे, म्हणजे खूप कोट्यधीश लोक आमच्या पाठीमागे असताना आम्ही कुणाला घाबरत नाही. आणि आमचे रवींद्र मोरेंचे वडील बबनदादा मोरे यांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय. आणि आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र वारगडे हे नावाला जरी असले ते कधी आमच्या मंडळात फिरकलेले नाही. ते फक्त आगमन सोहळ्याला येतात आणि <laughs> त्यांचे देखील मनापासून आभार. नाही, त्यांनी कष्ट पण केले तेवढे. एकदा एकदा त्यांनी करंगळी बिरंगळी फोडून घेतली होती पत्रे बित्र लावताना, त्यांनी खूप कष्ट पण केलेले आहेत.
तेव्हापासून त्यांनी मंडळात यायचं बंद केलं. ते नावाला फक्त आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचं जर अं, पद काढून घेतलं तर ते खूप ओरडतात आमच्या नावाने. पण ठीक आहे, चला, खूप खूप चांगले मित्र आहेत आमच्या मंडळात. आता ही नवीन पिढी आमच्याकडे आलेली आहे, सार्थक देवकर, अण्णा पांडागळे, संचित बंडा जामदारे. बंडा जामदारे आमच्या मंडळाचे खजिनदार आहेत ह्या वर्षीपासून आणि हे कायमस्वरूपी इथून पुढे खजिनदार राहतील हे आश्वासन मी तुम्हाला देतो. त्यांनी खूप चांगल्या प्रमाणात खजिनदार याचं जे अं, पद आहे हे निभावलेलं आहे. चला, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल सुशील पांडागळे. आणि हे आमचे खास वर्गमित्र आहेत बरं का. त्यांना तुम्ही त्यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यांचा मी खूप सारे व्हिडिओ आणि स्टेटस बघत राहतो, तुम्ही पण बघा. खूप चांगले ते कॉमेडियन आहेत ते.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.